नमस्कार मित्रांनो, मी आकाश बोलतोय उन्नती गोट फार्मवरून. तर आपलं सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या उन्नती गोट फार्मवरती. तर आज मी आपल्या सर्वांना उस्मानाबादी शेळ्यांचा लॉट दाखवणार आहे, ज्या की टोटल पंचेचाळीस शेळ्यांचा लॉट आहे. आपण बघू शकता, शेळ्या एकदम जबरदस्त क्वालिटीवाल्या आहे. सर्व शेळ्या एकापेक्षा एक जबरदस्त क्वालिटीवाल्या, टॉप क्वालिटीवाल्या शेळ्या आहेत आणि सर्व शेळ्या दुसऱ्या वेताच्या, तिसऱ्या वेताच्या शेळ्या आहे. टोटल पंचेचाळीस शेळ्या आहे, म्हणजे यातल्या आणि पंचेचाळीस शेळ्या आणि एक बोकड आहे. अं, जवळपास दीड महिन्याच्या, दोन महिन्याच्या असे लागलेल्या शेळ्या आहे. तर अ, हा पूर्ण लॉट सध्या विक्रीसाठी उपलब्ध आहे. जर कोणाला या याच्या समजा पंचेचाळीसपैकी पंचवीस तीस या पूर्णचं पूर्ण पंचेचाळीस शेळ्यांचा लॉट जर हवा असेल तर आपण मला खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता किंवा तोच नंबर माझा व्हॉट्सॲप नंबर आहे, आपण त्यावरती मेसेज पण करू शकता. आमचा उन्नती गोट फार्म इथे छत्रपती संभाजीनगरमध्ये आहे, औरंगाबादमध्ये. तर येथून आम्ही ऑल इंडिया ट्रान्सपोर्ट अरेंज करून देऊ शकतो. जर कोणाला महाराष्ट्रामध्ये किंवा महाराष्ट्राच्या बाहेर पण शेळ्या हव्या असेल तर अ, इथून आम्ही तुम्हाला गाडी करून देऊ शकतो. फक्त ते गाडीचं जे भाडं राहील, जे ट्रान्सपोर्टचा चार्जेस राहील ते एक्स्ट्रा राहील. आपण बघू शकता, टोटल पंचेचाळीस शेळ्या विक्रीसाठी उपलब्ध आहे.